प्रिय विद्यार्थी व पालक मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, physiotherapy, occupational therapy, B S L P आणि पी अँड ओ कोर्सेससाठी तेरा न सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे अर्थात आज रोजी डिक्लेरेशन लिस्ट किंवा आपली अलॉटमेंट लिस्ट जाहीर होणार होती, परंतु अजूनसुद्धा कोणत्याही प्रकारचं वेबसाईटला वगैरे अपडेट आलेलं नाही आहे. तर कधीपर्यंत आपली प्रोव्हिजनल लिस्ट ही जाहीर होईल आपण पुढे बघूयात. परंतु प्रामाणिक आणि प्राथमिक ही माहिती आहे की आत्तापर्यंत लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात आलेली नाही. ओके, आता लिस्ट जाहीर झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये directly P D F file upload करू आणि डायरेक्टली तुम्हाला लिंकसुद्धा देऊ सिलेक्शन लेटर डाउनलोड करण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधनं व्हॉट्सअप ग्रुप जो आहे जॉईन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे की प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट ही कधी जाहीर होणार, तर जसं की विद्यार्थी व पालक मित्रांनो, दरवर्षीचा हा वेळापत्रकामध्ये जो होणारा बदल असतो तो लक्षात घेता जी काही आपली प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट आहे तेरा नऊ दोन हजार चोवीसला जाहीर होणार होती, ती साधारणतः झाली तर आज लेट नाईटला जाहीर होईल किंवा उद्या जाहीर झाली तर हे जे काही तुम्हाला फिजिकल जॉईनिंगचं स्टेटस दिसत आहे चौदा नऊपासनं तरी अठरा नऊपर्यंत हे सुद्धा जे आहे ते एक्सटेंड करण्यात येईल. त्यामुळे काळजी करण्याचं काम नाही आहे. परंतु हेच आहे की तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जर आज लागली नाही उद्या लागली तर हे जे तारखा आहेत त्या संपूर्ण एक्सटेंड होतील. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालं आहे तर त्यांनी चौदा नऊ दोन हजार चोवीस ते अठरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत मिळालेल्या कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे आणि तुमचं ॲडमिशन जे आहे ते डन करून घ्यायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं नाही तर अशा जो राऊंडचा जे काही पुढील सबसिक्युएंट कॅप राऊंडचं शेड्यूल आहे ते सी ई टी सेलकडनं जाहीर केलं जाईल असं त्यांनी नमूद केलेलं आहे सहा तारखेच्या नोटीसमध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत ऑडिओ स्पीच लँग्वेजमध्ये किंवा ऑर्थोटिक्समध्ये, ऑक्युपेशनलमध्ये किंवा फिजिओथेरपीमध्ये करिअर करायचं आहे तर याच्यासाठी जी काही डिक्लेरेशन लिस्ट आहे अजून जाहीर झाली नाही. जाहीर झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अपडेट करू. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.